गावातला एक छोटा का होईना पण नेता मोहितराव हा इंदूला भिडलेला असतो आणि इंदूनेही त्याला चांगलेच खडे बोल सुनावलेले असतात. इंदूचं ते वाक्य मोहितरावच्या सतत कानात फिरत असतं की ए मोहितराव, तुझ्याच्यान जे शक्य नाही ना ते मी सुरू करून दाखवीन. काय तर आपल्या गावात शाळा सुरू करायची आहे ना, तर बघ आपल्या गावात शाळा सुरू करून दाखवते की नाही. आणि अशातच आता मोहितराव स्वतःशी बोलत असतो, मला ना आता या इंदूचा बंदोबस्त करावाच लागणार आहे, नाहीतर एके दिवशी ही माझ्या डोक्यावर बसून मिरा वाटेल. इकडे आपण पाहतोय आता व्यंकू महाराज इंदूला बोलवतात आणि लगेचच इंदू व्यंकू महाराजांकडे आलेली असते. व्यंकू महाराज म्हणत असतात, इंदे इंदे काय चाललंय तुझं, नक्की तुझ्या डोक्यात आहे तरी काय? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज तुम्ही त्या शाळा सुरू करण्याबद्दल म्हणत आहात का? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अगदी बरोबर ओळखलंस तू. अगं कसं शक्य आहे आपल्यासारख्या लोकांना शाळा सुरू करणं? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज त्या दिवशी तावा तावाने मी बोलून तर गेले, पण आता मला तोच विचार सारखा मनात फिरत आहे की कसं करू सगळं. पण एक गोष्ट आहे, आपला विठुराया आहे ना, तो नक्कीच आपल्याला काही ना काही मार्ग दाखवेल. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अगं ए इंदू, सगळेच प्रश्नांची उत्तरं विठुरायाकडनं घ्यायची नसतात ग. त्यावर लगेचच आता इंदूला शेवटी काय सुचत नसतं आणि ती म्हणत असते, बघूया काहीतरी करता येईल. इकडे आपण पाहतोय आता शेवटी त्या मोहितरावला त्याच्याच एका फंटरने आयडिया दिलेली असते. ओ मोहित शेठ, एक सांगू का तुम्हाला, तुम्हाला जर त्या पोरीचा म्हणजेच इंदूचा बंदोबस्त करायचा असेल ना तर माझ्याकडे एक सुपर आयडिया आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता मोहितराव म्हणत असतो, आयडिया सांग सांग पटकन सांग. त्यावर लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, अहो असं काय करताय, तुमच्या लक्षात नाही आलं का? अहो ती जी कीर्तनकार आहे ना इंद्रायणी, तिचं बाहेर लफडं आहे म्हणे. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, काय? आणि अशातच आता तो व्यक्ती म्हणत असतो, हो ना, मी स्वतः पाहिलंय, एका मुलाबरोबर ती बाईकवर बसून फिरते, कुठे कुठे जाते आणि त्यांच्यामध्ये काही ना काही असणारच आहे. फक्त आपल्याला त्याच गोष्टीचा फायदा घेऊन त्यांचं लफडं समाजासमोर आणायचं आहे. मग झाली नाही बदनाम, आणि त्यानंतर हिला कुत्राही विचारणार नाही, लोक बहिष्कार टाकतील, गावाबाहेर हाकलून देतील. आला का तुमच्या लक्षात? त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, अरे वा रे वा, तू तर एकदम जबरदस्त आयडिया दिलीस मला, फक्त माहिती काढ कोण पोरगा आहे तो. आणि लगेचच आता तो व्यक्ती म्हणत असतो, अहो तो जो पोरगा आहे ना तो दुसरा तिसरा कोणी नाही, ते नाही काय या पोरीचे गुरु व्यंकट महाराज, त्यांचाच मुलगा आहे तो. अहो तो डॉक्टर नाही का? अशातच आता मोहितराव म्हणत असतात, अच्छा तो डॉक्टर, म्हणजे तू त्या गोपाळ डॉक्टर बद्दल बोलतोयस की काय? त्यावर लगेचच आता तो फंटर म्हणत असतो, हो ना, तो गोपाळच व्यंकट महाराजांचा मुलगा आहे, पण ते दोघं बापलेक एकमेकांशी जास्त बोलत नाहीत, दूर दूर राहतात. हे वाक्य ऐकल्यावर मोहितराव म्हणत असतो, आपल्याला त्या गोष्टीशी काय घेणं देणं नाहीये, आपल्याला फक्त या दोघांना बदनाम करायचं आहे. आणि अशातच आता मोहितरावने या आपल्या फंटरला एक महत्वाचं काम दिलेलं असतं, ते म्हणजे हे दोघं जिथे जिथे फिरतील त्यांचे मस्त मस्त असे फोटो काढायचे आणि बरोबर असे फोटो काढले की ते फोटो आणून माझ्याकडे द्यायचे. त्यावर लगेचच फंटर म्हणत असतो, मोहित शेठ काळजी करू नका तुम्ही, तुम्ही सांगितलेलं काम मी चोख पार पाडणार. आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट तो फंटर कामाला लागलेला असतो आणि त्याने आता गोपाळ आणि इंदूवर बारकाईने बारीक लक्ष ठेवण्यास सुरू केलेलं असतं. आता मात्र इंदू इकडे गोपाळला फोन लावत असते, पण गोपाळ मात्र एका पेशंटला तपासत असतो, त्यामुळे त्याचा फोन टेबलावरच असतो आणि तो उचलू शकत नसतो. आता इंदू बराच वेळ फोन करत असते, शेवटी तिने फोन कट केलेला असतो आणि थेट ती आता गोपाळच्या क्लिनिकवरच पोचते. आणि इकडे आता तो फंटर इंदूच्या मागे मागे असतो, पण आता थेट इंदू गोपाळच्या क्लिनिकमध्ये गेल्यामुळे आता त्या फंटरला काही केल्या फोटो घेता येत नसतात. बराच वेळ इंदू आतमध्ये असल्यामुळे आता तो फंटर गोंधळलेला असतो. इंदू आतमध्ये गोपाळला म्हणत असते, काय चाललंय काय गोपाळ तुझं? अरे किती वेळ वाट पाहिली तुझी, तू फोन उचलला नाही म्हणून काळजी वाटली, मला यावं लागलं इकडे. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, इंदे तू विसरतेस का? अगं डॉक्टर आहे मी, मला पेशंटला तपासताना असं फॅमिली फोन घेणं योग्य वाटत नाही. त्यावर आता थेट इंदू म्हणत असते, अरे बरोबर आहे तुझं, पण शेवटी काळजी ही वाटतेस ना. त्यावर लगेचच आता फायनली इंदू म्हणत असते, गोपाळ आत्ताच्या आत्ता माझ्याबरोबर चल, एका गावामध्ये एका आजीला खूपच त्रास होतोय, तुझी गरज आहे तिकडे. आणि लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, कुठे? त्यावर इंदूने पत्ता सांगितल्यावर गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे मी जाऊन येतो. त्यावर इंदू म्हणत असते, तू कशाला एकटा, मी सुद्धा येते ना. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदे तुला कशाला त्रास, जा तुझं काहीतरी काम असेल ते करून घे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, माझ्याकडे सध्या ना त्या आजींना बरं करण्यापेक्षा दुसरं कोणतंच काम नाहीये, तुला काही प्रॉब्लेम आहे का रे तुझ्याबरोबर आले तर? त्यावर गोपाळ म्हणत असतो, मला काय प्रॉब्लेम असणार आहे, चल बाबा चल. आणि लगेचच आता दोघं त्या क्लिनिक बाहेर येतात. बराच वेळ ताटकटलेला तो फंटर बघत असतो आणि मनातल्या मनात बोलतो, अरे वा, आता तर दोघं जोडीने बाहेर आले, मस्त फोटो खेचता येतील दोघांचे. आणि लगेचच आता गोपाळ बाईक स्टार्ट करतो आणि इंदू आता बाईकवर मागे बसते. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, इंदे नीट धरून बस, रस्ता खडकाळ आहे माहिती आहे ना. त्यावर लगेचच आता इंदूने गोपाळच्या कमरेभोवती हात गुंडाळलेला असतो आणि अशातच आता त्या दोघांचे फोटो मस्तपैकी त्या फंटरने क्लिक केलेले असतात. आणि लगेचच आता तो फोटो घेऊन गोपाळ ते फोटो घेऊन आता तो फंटर मोहितरावकडे पोहोचलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय मोहितराव म्हणत असतो, अरे वा, तू तर एक नंबर काम केलंयस, या पोरीने तर या डॉक्टरला अक्षरशः मिठीत घेतल्यासारखं दिसतंय. आणि लगेचच आपण पाहतोय आता दुसऱ्या दिवशी मोहितराव व्यंकट महाराजांकडे आलेला असतो आणि बोलू लागतो, काय मग व्यंकट महाराज, अहो तुमची ती शिष्या कुठे आहे? त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, काय बोलायचंय काय तुम्हाला? त्यावर लगेचच आता ते फोटो थेट मोहितरावनी व्यंकट महाराजांना दाखवलेले असतात आणि लगेचच आता ते बोलू लागतात, या फोटो दाखवून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर मोहितराव म्हणत असतात, अहो तुमच्या या शिष्याचं तुमच्याच मुलाबरोबर लफडा आहे, अहो गावात असं गळ्यातल्या गळ्यात हात घालून फिरतायत, चांगलं वाटतं का तुम्हाला ते? त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज तो फोटो निरखून पाहतात आणि म्हणत असतात, तुम्हाला हा फोटो काढण्याचा अधिकार कोणी दिला सांगा मला? या फोटोने काय सिद्ध होत आहे हे ठरवणारे तुम्ही कोण? मला एक सांगा, या दोघांची लहानपणापासूनची मैत्री आहे, जर त्या दोघांनी एकमेकांना जवळ घेतलं असेल तुम्हाला प्रॉब्लेम काय? उद्या जर तुम्ही असं कोणाबरोबर फिराल आणि तुमचे फोटो जर इतर कोणी काढले तुम्हाला चालतील का? त्यावर मात्र मोहितराव म्हणत असतात, अहो काय चाललंय तुमचं, मी तुम्हाला काय दाखवतोय, तुम्ही माझ्यावर कसं काय उलटताय? त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे इंदू आलेली असते. इंदू म्हणत असते, अ व्यंकट महाराज, तुम्ही कोणाचं ऐकताय? या या लाचाराचं. अहो हा तर असाच आहे, ह्याने आमचे फोटो काढले, आता हेच जर फोटो नेऊन मी पोलिसात तक्रार केली तर या माणसाचं काय होईल? त्यावर लगेचच आता तो मोहितराव घाबरलेला असतो. मोहितराव म्हणत असतो, ए पोरी असं काय करू नको, पण तुम्ही दोघं जवळजवळ काय करत होतात? त्यावर आता इंदू म्हणत असते, त्याच्याशी तुझं काय घेणं देणं? त्यावर लगेचच आता व्यंकट महाराज म्हणत असतात, इंदे जाऊ दे जाऊ दे, आपण त्यांना एक वेळ माफ करूया, पण यापुढे यांनी जर असं काही करायचा प्रयत्न केला तर मात्र आपण यांना सोडायचं नाहीये. त्यावर लगेचच आता इंदू हो म्हणते. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.